गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तुमची झाली का सकाळ? आमची तर झाली सकाळ. आणि हो का, आज सूर्य कुठल्या फांदीत आहे? 8:30 वाजल्यात आज. रोज वेगवेगळ्या जागेवरती. पक्षी ओरडायला लागलं, कुत्रीला वाटलं तिच्या पिल्लांकडेच कुणी गेलं म्हणून पळतच भाकरीसाठी आलेली. एवढ्या सकाळ सकाळ कुठल्या भाकरी? आता 8:30 वाजले, चाललाय स्वयंपाक करायचा. लाईट विजवून टाकली. दाद्या जाळ फुक त्याला आणि दूध घालून ये उरक.
किती वाजता येणार?
जा मग शाळेत जायचं, उरकायचं. आणि आज काय चालली भाजी बघूया चला.
10 वाजता. 10.
बाहेरचं तर कोण
10ला यायचं आहे का? हा ना.
नाही झाला यायचा. बाहेर लय थंडी वाजती. कुठं कुठं थंडी सुटली सांगा. आमच्याकडे तर लय थंडी सुटली. होय आत्या, पण आमच्या आत्याला नाही गार लागत, काय सांगायचंय.
हम्म.
<laughs> होय आत्या.
असं कुठं झालंय का?
हम्म.
असं कुठं झालंय का गार?
बरं आज नवीन भाजी करायची का काय करताय नेमकं? म्हटलं चला माझं बाहेरचं
आज करायच्या थापेवाड्या.
राहिलंय थोडंसं काम, झाडून काढायचंय अजून. पण म्हटलं चला चहा पण प्यावा एकदा, वाईस थंडी वाजती या. आणि आमच्या सासूबाईंचं काय चाललंय बघा.
थापेवाड्या चालल्यात माझ्या.
2-4 दिवस झालं सासूबाई नीट काय हित नाही तर,
का ग?
म्हणजे लय हे बोलणं नाही म्हणून म्हटलं चला आज स्पेशल सासूबाईंचा व्हिडिओ काढा. बापू तर गायब झालं, बापू झालं गायब. बाप माझं तिकडे गुरांचा होत.
अरे देवा, लोकांच्या
ए कोण आहे ज्ञानो?
लोक बघ करायचं.
तुला मी काम सांगितलं या, दूध घालायचं. काय झालं?
आंघोळ करतो की.
भांडण. तिला म्हणलं तू सकाळचं घरही झाडून काढून हातरूनही काढा परदेशीने, तर ते भांडणच बंद नाही. ती लगेच उठली की सुरू झालं, तू काढती का मी काढतो. लय अवघड आहे.
डबा आणावा लागेल तिकडला.
हा
बेसन पीठ भरावं लागेल.
राहून द्या, टाका त्या तसंच. पण आलं टाकायचंय चहात, सर्दी झाल्यावर खायला लागली. भात घातलाय शिजायला, भात आलाय शिजत म्हणायचं.
थोडा वाढव की कुकर बंद करते.
थोडा गॅस वाढवते, मीच कमी केलता, म्हणलं थोडासा हे चांगलं
अगं त्यात मीठ टाकलंय का? का टाकलंय टाकलंय
भातात. चला आता मस्तपैकी थापे वड्या करायच्यात, घट्ट बेसन हे करून. आता आत्या बेसन कट त्यात वायर त्यात कसं ते तुम्हाला दाखवते.
ठेवायचं होतं असं झालं नाही, राहू दे.
काय झालं
पप्पाला आंघोळ करायची.
मग? दूध घालू तुका झाका नीट लाव.
होय, त्यातलं दूध जमल का? काय होतंय तेव्हा वाटलं माहितीच नाही म्हणली का ग तू तरी?
नाही रातचं तीन दोन मिक्स केलं.
आता काय त्यातलं नाही याव्या उलट.
2-3 दिवस झाली होती तेवढी.
काय ग बाया, बाई काय होतंय त्यातलं? ठेवू का तापाय?
कुकरच्या शिट्या काय बंद व्हाय नाही त्या.
हा
कुकरच्या शिट्या काय बंद, सारखं चालूच कुरकुर कुरकुर
मग ते चालू तर काय
सांडतंय त्या चुलीवरती.
ते आधीच चालू आहे.
भांड्यात चाळाय पाहिजे तो
पिल्लू तशी चालू.
डायरेक्ट. हो का आमच्या आत्या असंच
काय करते, कुठं भांड्याला टाकत
त्याला गुटुळा होतील किंवा आत्या.
नाही. मग
तुम्ही कसं करता सांगा मस्तपैकी.
आम्ही पण असं करतो आम्ही.
थापे वड्या करायच्या म्हणल्या आमच्यात असा प्रोग्राम असतो, डायरेक्ट हटायचं कढईतच, डायरेक्ट कढईतच हटायचं, भांड नको काय नको.
हा. भांड नको बाळवायला.
चपात्या नाहीत करायच्या कारण का संध्याकाळून पोरांची सहल जायची, उघाडती उघाडती सहल जायची या, त्याच्यामुळं पोरांना काय तरी,
दार उघडते. पोरांना काय करून द्यायची?
पोरांना काय नाही द्यायचं, काय नेत नाही ते आमची. आमचा अण्णा तर काहीच नेत नाही, पैसे द्यायचं खायला, जी वाटण ती खाते ती.
नाही लाडू द्यायचं करून आज दामट्यात होय, खाते ना.
कशाचं अण्णा कधी लाडू खाल्लेला भेटलाय का तुम्ही अण्णाने?
मग काय नाही.
छान वातावरण झालंय बाहेर मस्तपैकी. पण हो का हे झाडायचं राहिले अजून. घरात वर चहा जायचा होतो, मामाच्या आईने मला दार उघडायला सांगितलंय. मामाच्या आईची चालली गडबड, मला घालवा. पण राहा म्हणलं मामाच्या आई 2-4 दिवस, नका ताण घेऊ बाई, आजारी होत्या म्हणल्यावर. ही पाला सगळा पडलाय, झाडून काढायचंय मस्तपैकी, गुरांना खायला टाकायचंय, मोटर चालू करायची. असं वातावरण झालेलं आहे. पण खूप थंडी असते, धुकं पडलंय, धुकं असं पांढरं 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 सगळं झालंय. पलीकडचं अलीकडं दिसत नाही, आताशी तरी दिसायला लागले, नाहीतर असं रोग आल्यासारखं वाटतं ते दुःख पडल्यानंतर. आंघोळ्यांचं काम झालं आता मस्तपैकी वड्या थापून घ्यायच्या.
पण एक दामटी बघितली की झालं.
आता बेसन हे तर झालेलं आहे घट, भाकरी करायच्यात मस्तपैकी.
भात केलाय.
तुम्ही कसं करता कमेंट करून सांगा एकदा छान असं. आणि तुम्हाला कोणाला आवडतं ती पण सांगा, कुणा कोणाला नसन आवडत असलं खायला.
मम्मी मामी
होय अण्णा, लाडू करू का खायला?
कशाला? नको.
मी म्हणलं का नाही त्याचं तोंड पार वाकडं तिकडं.
दोन चार दोन चार नेलं तरी खातान र.
असलं नाही खावा. काय थापे वड्या?
थापी वडे तुला आवडतात ना?
हा, पण बेसन असलं तर अजून भारी झालं असतं.
अरे देवा,
बेसन हाय हो ह्याच्यात ठेवलं या.
बेसन आणि ती सारखंच केलं बाबे.
बिनमोकार कष्ट भरतात थापून आणि ते करून.
हा की.
नेलो पातेले तिकडलं.
दिसताना बाईक वेगळं दिसत बाळा. घेतलं का घास घालून तू?
ते करप ठेव मला, करप ठेव मला.
हा, ही तुलाच ठेवती हो, सगळं काढती.
मला पण खायचं.
दोघं खा, दोघं पण खा.
मी काय गुन्हा केला?
हा, तू तुला मी काम सांगितलं होतं, केलं का तू? मग उरक जा तुझं दुसरं तवर शाळेचं उरका तवर लगेच भाकरी होत्या.
ऊन
बॉटल भरली पप्पा मला इकडे.
आज शाळा असेल तसं दुपारनं सुटणार आहे.
डबा नाही न्यायचा का?
दुपारनं सुटणार आहे सहलीमुळं. ऊर काय ती कराय.
हा, मग काय तू शाळा बुडावतो का?
नाही नाही, सांगतोय ग.
माहिती सांगते की शाळेत जावं लागेल.
मग काय तर.
दुपारनं जायचं का? बरं झालं मग मामाच्या घालवायला.
संध्याकाळी.
आणि तो कुठं सोडवायचं मामाच्या आईला?
4 वाजत बोटम
हा हा, मी म्हणलं ह्यो कुठं जायचं.
नाही का जमलं होतं.
नाही ना हो, ऊसाचं ट्रॅक्टर लय वाहतं शेतफळ, भ्या वाटतं बाया.
लय अगो भेव वाटतं.
असू द्या तर.
रस्ता लय क्लिअर आहे, लय मोठा रस्ता आहे.
लय मोठा रस्ता आहे पण गाड्या अशा वाहत्या हवेने.
अरे तुला रोड तरी माहिती पाहिजे शिकवायचा आणि तुला रोड माहिती पाहिजे.
अजून त्या शेटफळला नेलंय का कवा?
हा, असून द्या. एकदा गेलतो आजीबर बाजारला.
गेलता होय.
असून द्या, बाय सगळ्यांना.
हा मग तिथं दिवशी किती वेळा गेलतो?
असू द्या, बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
एक लाकूड घाल ह्यात ज्ञानेश्वरी.
बघा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी कमेंट करून.
आणि मस्त पैकी असंच काहीतरी नवीन नवीन पदार्थ करीत जण खात जा.
आणि
सारखी तीस तीस बी जीवावर येतं. आमचं काय असतं, मनाला वाटलं की आलं मनाला की बसलो उन्हाला, नाही तर गेलो सावलीत.
कसं आहे नाही, बरोबर आहे. उन्हाला तर बसलंच पाहिजे, नाही तर आकडून जायचं.
हा, लय टिकलं.